नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ठाण्यात उद्या विराट मोर्चा. गायमुख घाटावर शंभर तासांचा मेगाब्लॉक. घोडबंदर मार्ग वाहतुकीसाठी राहणार पूर्णतः बंद. आणि अनोख्या मंदिर प्रदर्शनाचं आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत पडलं उद्घाटन पार. बुद्धगया येथील महाबोधी महाविहार म्हणजे भारतासह जगभरातील बौद्धांचा प्रमुख तीर्थक्षेत्र. या महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात नाही, ते बुद्धांच्या ताब्यात असावं यासाठी विविध बौद्ध संघटनांकडून संपूर्ण देशभरात आंदोलन केलं जात आहे. त्या पार्श्वभूमीवर ठाण्यातील कोटनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ भंते गौतम रत्न आणि भिक्खू संघ तसंच बुद्ध अनुयायी उपासक उपासिका गेल्या अकरा दिवसांपासून उपोषण करतायत. बीटी ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावं, महाबोधी महाविहार ब्राह्मणी कर्मकांडापासून मुक्त करून बौद्धांच्या हाती देण्यात यावं अशा विविध मागण्यांसाठी सत्तावीस एप्रिलला दुपारी साडेतीन वाजता ठाण्यात विराट महामोर्चा काढण्यात येणार आहे. या संदर्भात पत्रकार परिषद पार पडली. यावेळेला भंते गौतम रत्न महाथेरो, नंदकुमार मोरे, मिलिंद सातदिवे, संदीप खांबे, रामभाऊ तायडे, सोनाली गायकवाड इत्यादी उपस्थित होते.
बुद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन संदर्भात अकरा दिवस या ठिकाणी कोर्टनाक्याच्या ठिकाणी उपोषण संपन्न करून आपण उद्या रविवार सत्तावीस तारखेला साडेतीन वाजता संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने एक विशाल विराट महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. ठाणे स्टेशन पासून सुरू होऊन टेंभी नाका मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयाला समारोप होणार आहे. तरी उद्या घराघरातील बौद्ध बांधव, बहुजन बांधव साडेतीन वाजता उपोषण आपला महामोर्चामध्ये सामील होऊन बौद्धांना न्याय मिळवून द्यावेत असं आम्ही या ठिकाणी जाहीर आवाहन करतो. धन्यवाद.
पावसाळा काही दिवसांवर आलाय, त्यामुळे पुन्हा ठाण्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मिशन गायमुख घाट सुरू केलं गेलंय. येथील दुरुस्तीसाठी सलग शंभर तासांचा मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. याकरता घोडबंदर मार्ग जड अवजड वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्यात आलाय असं सांगितलंय. नाशिक, मुंबई, जे एन पी टी आणि गुजरातकडून येणारी जाणारी वाहतूक अंजूरफाटा माणकोली मार्गावरून वळवल्यानं या मार्गांना चोहोबाजूनी येणाऱ्या जड वाहनांच्या वाहतुकीचा मोठा ताण सहन करावा लागतोय. आज सकाळपासून घोडबंदर रोडवरील आरमालपासून गायमुख घाटाच्या दिशेनं वाहतूक कोंडी झाली होती. विश्व हिंदू परिषद आणि मंदिर कोष संस्कार भारती यांच्या संयुक्त प्रयत्नानं पंचवीस एप्रिलला गाणारे दगड बोलणारे पाषाण या अनोख्या मंदिर प्रदर्शनाचं उद्घाटन ब्राह्मण सेवा संघाच्या हॉलमध्ये पार पडलं. उद्घाटनाच्या सभेस प्रमुख पाहुणे आमदार संजय केळकर तसंच भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, विश्व हिंदू परिषद कोकण प्रांततर्फे राजकुमारजी भारद्वाज उपस्थित होते. मोरेश्वर कुंटे आणि विजया कुंटे यांनी संपूर्ण महाराष्ट्रातील अठरा हजार मंदिरं पाहिली, त्यांचा अभ्यास केला, वेगवेगळी माहिती गोळा केली, फोटो काढले. ही सर्व माहिती त्यांनी तीस पुस्तकं लिहून जपून ठेवली आहे.
त्यांनी पहिली पहिल्या पाहिलेल्यापैकी मंदिरांपैकी एका आगळ्या वेगळ्या मंदिराच्या फोटोंचं प्रदर्शन ब्राह्मण सेवा संघ कार्यालय, ब्राह्मण सोसायटी, नौपाडा, ठाणे इथे आयोजित करण्यात आले. इथे आपल्याला गाणारे दगड, बोलणारे पाषाण आणि तरंगणाऱ्या विटा देखील प्रत्यक्ष पाहायला मिळतील. हे प्रदर्शन पंचवीस ते सत्तावीस एप्रिलपर्यंत सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत दर्शकांच्या भेटीसाठी चालू असेल. आपण या सर्वांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात. ठाणे महापालिका क्षेत्रात सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची पाहणी पालिका आयुक्त सौरभ राव यांनी सर्व प्राधिकरणांसह आज केली. घोडबंदर रस्त्यावर सद्यस्थितीत सुरू असलेली कामं वीस मे पर्यंत पूर्ण करून रस्ते वाहतुकीसाठी सुरू करावेत, तसंच जी कामं पावसाळ्यापूर्वी पूर्ण होणार नाहीत अशा कामांची सुरुवात पावसाळ्यानंतर करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, मेट्रो, एम एम आर डी एना दिले आहेत. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या कामांची पावसाळ्याच्यासाठी आज पाहणी करण्यात आली. यावेळी अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनगरा, पोलीस उपायुक्त प्रकाश शिरसाट, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह एम एम आर डी एचे अधिकारी, मेट्रो, महावितरण इत्यादी विभागांचे अधिकारी उपस्थित होते. पावसाळा लक्षात घेऊन पूर्वतयारी करण्याच्या दृष्टीनं घोडबंदर रस्त्यावर सुरू असलेल्या कामांची पाहणी ही दर चार आठवड्यांना करत असल्याचं आयुक्त राव यांनी नमूद केलं. या पाहणी दौऱ्याला ठाणे आणि महापालिकेची सर्व यंत्रणा, सार्वजनिक बांधकाम विभाग, metro, M M R D A, Mahavitaran, वाहतूक पोलीस यांचे अधिकारी उपस्थित असून कालबद्ध पद्धतीनं कामाचं नियोजन करून त्यावर सर्व लक्ष ठेवून असल्याचं त्यांनी नमूद केलं. मान्सूनच्या अगोदर घोडबंदर रोडवरील वाहतूक सुरळीत व्हावी हा मुख्य हेतू असून त्या अनुषंगानं सतत कामाच्या प्रगतीचा आढावा घेत असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्य परिवहन महामंडळाच्या ताफ्यात नवीन बस दाखल होणार असल्या तरी काही एस टी आगारांवर प्रवासी शेड नसल्यानं प्रवाशांवर ऊन, वारा, पाऊस झेलावा लागत असून प्रवाशांचे हाल होताना दिसून येत आहेत. गेले अनेक वर्ष ठाणे पश्चिमेला असणाऱ्या एस टी आगाराची अवस्था बिकट असून ज्येष्ठ नागरिकांपासून ते लहान मुलांपर्यंत ठाणे जिल्ह्यात भिवंडी, वाडा, जव्हारला जाण्यासाठी म्हणून लाल परीचा वापर होतो. मात्र या प्रवाशांना बराच वेळ एस टी सेवा उपभोगण्यासाठी उन्हात तापत, पावसात भिजत रांगेत उभं राहावं लागतं. त्यामुळे अनेक ज्येष्ठ नागरिकांनी सदरची तक्रार भाजपा महिला उपाध्यक्ष रक्षा यादव यांच्याकडे केली असता त्यांनी त्वरित ही बाब महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाचे ठाणे विभागीय अभियंता विजय रेडेकर यांच्याकडे केली. लवकरात लवकर प्रवासी शेडचं काम करून घेण्यासाठी म्हणून निवेदन देऊन मागणी केली आहे. त्याचबरोबर ठाणे स्टेशन परिसरात पिण्याच्या पाण्याचा तुटवडा कायम जाणवतोय. त्या समस्येवर सुद्धा एस टी प्रशासनानं लक्ष देऊन त्यांनी ही समस्या सुद्धा सोडवावी असं निवेदन भाजपा उपाध्यक्ष रक्षा यादव आणि त्यांच्या महिला कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आलंय. तर या समस्या लवकरात लवकर सोडवून प्रवाशांना दिलासा देण्याचं आश्वासन रेडेकर यांनी भाजपा महिला कार्य महाराष्ट्रातील ठाणे जिल्ह्यातील एका प्लायवूड गोदामात शनिवारी पहाटे आग लागली. यामध्ये एक अग्निशमन कर्मचारी भाजला असून भिवंडीतील राहनाल गावात पहाटे एका तीन मजली इमारतीला आग लागली आणि अग्निशमन दलाचं काम सुरू असल्याचं पोलिसांनी सांगितलं. तसंच भिवंडी निजामपूर बी एन एम एसचे मुख्य अग्निशमन अधिकारी म्हणाले की जखमी अग्निशमन कर्मचाऱ्याला पाय फ्रॅक्चर झाल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आले आणि त्याची प्रकृती स्थिर आहे. इमारतीत प्लायवूडचा साठा असल्यानं आगीनं इमारतीला लवकर वेढलं असं त्यांनी सांगितलं. आग विझवण्यासाठी चार अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. तसंच अधिकारी म्हणाले की हे एक कठीण ऑपरेशन होतं. गोदाम प्लायवूडनं भरलेलं असल्यामुळे आग खूप तीव्र होती. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी ठाण्यात उद्या विराट मोर्चा. गायमुख घाटावर शंभर तासांचा मेगाब्लॉक. घोडबंदर मार्ग वाहतुकीसाठी राहणार पूर्णतः बंद. आणि अनोख्या मंदिर प्रदर्शनाचं आमदार संजय केळकर यांच्या उपस्थितीत पडलं उद्घाटन पार. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर कोलबाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.